नमस्कार, मी विवेकानंद बेलुसे, श्रीनिवास मिलमधील कामगार आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून गिरणी कामगारांचा संप झाला पहिला ऑक्ट एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी. ह्या ऑक्टोबरमध्ये एकोणीस ऑक्टोबरपासून पहिला संप एक सात ते आठ मिलचा झालेला आहे. त्याच्यानंतर कालांतराने दोन तीन महिन्यांनी बाकीच्या मिलने त्यांना सपोर्ट म्हणून संपात साथ दिली. ते करीत असता दत्ता सामंत या युनियननी कामगारांना न्याय मिळवण्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले. बहुतांशी यश आलेलं सुद्धा असताना काही संघटनांनी विरोध करून संप फोडण्याचे प्रकार केले. कामगार आजपर्यंत देशोधडीला लागला. स्वतःच्या घरातील भांडीकुंडी विकून आज दिवस त्यांनी काढलेले आहेत. अशा स्थितीत काही लबाड गिरणी कामगारांच्या युनियन आता शासनाबरोबर संगनमत करून मुंबईच्या बाहेर घालवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहेत, फक्त स्वतःची तुंबडी भरण्यासाठी. एक साधारण लक्षात तुम्ही घ्या, आत्ता परवाची विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक झाली. इथले राज्यकर्ते लोकशाहीने त्यांना लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये त्यांना महाराष्ट्रातील लोकांना दिल्लीमध्ये तिकीट देण्याचं ठरवलं. तर अशा मोठमोठ्या नेत्यांनी दिल्लीमध्ये जाऊन राजकारण करण्याचे नाकारले. स्वतःची मायभूमी महाराष्ट्र इथे काम करण्याची त्यांची प्रगल्भ इच्छा असताना केंद्र शासनाने त्यांना दिल्लीत पाठवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले. मात्र ते दिल्लीत रममाण होणार नाही या दृष्टीने महाराष्ट्रातच आपली ध्येय धोरणं राबवता येईल, महाराष्ट्र कसा चांगला आहे हे जा जाणून त्यांनी तिकडची तिकीट न घेता इथे तिकीट घेण्याचं ठरवलं. मग मुंबईमध्ये जर गिरणी कामगारांचा प्रश्न मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये गिरणी आहेत, मग ह्या लोकांना मुंबईतच मुंबईतून बाहेर काढण्याचं कारण काय? मग ह्याच लोकांनी बाहेर का घरं घ्यावी, इथे का नको? मग ते तिथे रममाण होतील का? आज त्यांची मुलं बाळं शाळेत आहेत, नोकऱ्या धंद्या छोट्या मोठ्या काय इथे आहेत. बरं, शासनाचे निर्णय झाले आहेत आणि वेळोवेळी शासन सांगते आलेली, आम्ही तुम्हाला मिर गिरणी कामगारांना मुंबईतच समावेश करून घेणार. मग ही वेळोवेळी धोरणं का बदलत आहेत? त्याच्यासाठी अशी आमची विनंती राहील की शासनाने संपूर्ण गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे मुंबईतच करायला पाहिजे. अन्यथा आम्ही वैयक्तिक तरी बाहेरची घरं घेणार नाहीत, भले खोल्या नाही मिळाल्या तरी चालेल. आणि ज्या ज्यावेळी संघटना नेतृत्व ज्या ज्या ठिकाणी मुंबईत घरं मिळवण्यासाठी जे जे करतील त्यासाठी आम्ही सर्व करायला तयार आहोत आणि एकनिष्ठ राहून मुंबईतच घरं मिळवू एवढंच मी सांगतो. पहिलं म्हणजे पुनर्वसन, एस आर ए किंवा हा इतर जो धारावीचा प्रश्न आहे, हा पुनर्वसना पुनर्वसनाचा जो नियम आहे तो त्यांचा दीड दोन तीन किलोमीटरपर्यंत करू शकतात. हा आमचा गिरणी कामगारांचा पुनर्वसनाचा कोणताही प्रकार नाही. ज्यावेळी गिरणी कामगारांची जागा कायमस्वरूपी विकल्यामुळे तिथे असणाऱ्या कामगारांचा किंवा अन्य महाराष्ट्रातल्या किंवा भारतातल्या जनतेचा जो अधिकार आहे तो कायमस्वरूपी नष्ट होतोय जमिनी विकल्यामुळे, हे पहिलं लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्या जागेवर असलेली गिरणी किंवा त्या जागेवर असलेल्या कामगार त्याचं पुनर्वसन हा तिथेच व्हायला पाहिजे, म्हणजे त्याला घरही तिथेच मिळणं क्रमप्राप्त आहे. जेणेकरून समजा जागा त्या गिरणी चालू राहिल्या असत्या, अन्य काही राहिल्या कंपन्या चालू राहिल्या असत्या, तर कामगारांची मुलं बाळं किंवा इतर महाराष्ट्रातल्यांची मुलं बाळं रोजंदार चालू राहिला असता. हा एक प्रकार रोजंदार कायमस्वरूपी नष्ट केल्यामुळे ती जागा व्यवसाय म्हणून विकल्यामुळे त्या गिरणी कामगारांचं हे पुनर्वसन मुंबईत त्याच ठिकाणी होणं गरजेचं आहे. हा एक वेगळ्या प्रकारचा क्रायटेरिया गिरणी कामगारांचा आणि हा एस आर एचा वगैरे आहे. तर शासनाने याचा सविस्तर आणि लोकांच्या हिताचा निर्णय लवकरात लवकर करून द्यावा एवढेच आम्ही सध्या तरी सांगत आहोत.